हरे कृष्णा. आज आपण सगळेजण भागवतम ऐकण्यासाठी जमलो आहात. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्कंद दुसरा, अध्याय तिसरा, शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन, श्लोक क्रमांक 12 आणि 13 समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक 12 आणि 13. ज्ञानम यत आप्रतिनिवृत्त गुण ऊर्मिचक्रम.
ज्ञानं यत् आप्रतिनिवृत्त गुणः अर्मिचक्रम.
गुण ऊर्मिचक्रम आत्मप्रसाद उत यत्र गुणेषु असंगः.
आत्मप्रसाद उत यत्र गुणेषु असंगः.
कैवल्य संमत पथ तु अथ भक्तियोग.
कैवल्य सम्मत पथ तु अथ भक्तियोगः.
कः निवृत्त हरिकथासु रतिं न कुर्यात्.
कः निर्वृत्त हरिकथासु रतिं न कुर्यात्.
शौनक उवाच.
शौनक उवाच.
इति अभिव्यावृतं राजा.
इति अभिव्याहृतं राजा.
निशम्य भरतऋषभः.
निशम्य भरतऋषभः.
किम अन्यत् पृष्टवान् भूयः.
किम् अन्यत् पृष्टवान् भूयः.
वैयासकीं ऋषिं कविं.
वैयासकीं ऋषिं कविम्.
ज्ञानं यत् आप्रतिनिवृत्त गुण ऊर्मिचक्रम आत्मप्रसाद उत यत्र गुणेषु असंगः कैवल्य सम्मत पथ तु अथ भक्ति योग का निवृत्त कथा सुरतिं न कुर्यात्. शौनक उवाच. इति अभिव्यावृतं राजा निशम्य भरतऋषभः किम अन्यत् पृष्टवान् भूयः वैयास किम ऋषिं कविं. भाषांतर. परमपुरुष श्रीहरींच्या संबंधातील दिव्य ज्ञान म्हणजे प्राकृतिक लाटांचा आणि भोवऱ्यांचा पूर्णपणे विनाश करणारे ज्ञान होय. असे ज्ञान हे भौतिक आसक्तीपासून मुक्त असल्यामुळे आत्म्यास संतुष्ट करणारे असते आणि ते दिव्य असल्यामुळे अधिकारी पुरुषांनी संमत केलेले असते. असे असल्याने त्याचे कोणास आकर्षण वाटणार नाही.
शौनक म्हणाले, व्यासपुत्र श्री शुकदेव गोस्वामी अत्यंत विद्वान ऋषी होते आणि ते काव्यमय शैलीत वर्णन करण्यामध्ये कुशल होते. परीक्षित महाराजांनी त्यांच्याकडून सर्व ऐकल्यावर पुढे काय विचारणा केल्या? हरे कृष्ण. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण आज स्कंद दुसरा अध्यायातील शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यातील आपण 12वा आणि 13वा श्लोक बघत आहोत. या 12व्या श्लोकामध्ये त्यांनी भगवंताच्या संबंधित जे दिव्य ज्ञान आहे ते प्राकृतिक लाटांचा आणि भोवऱ्यांचा पूर्णपणे विनाश करणारं ज्ञान आहे. म्हणजे आपल्या हे ज्ञान आपल्याला आसक्तीपासून मुक्त असल्यामुळे आत्मसंतुष्ट करणार असल्याने अधिकारी पुरुषांनी म्हणजे जे आपले आचार्य वगैरे गुरु आहेत त्यांनी सुद्धा याला मान्यता दिलेली आहे. आणि असं मान्यता प्राप्त ज्ञान कोण बरं ऐकणार नाही, कुणाला त्याच्याविषयी आकर्षण निर्माण होणार नाही, असं त्या श्लोकामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढच्या श्लोकामध्ये शौनक ऋषी म्हणतात सुत गोस्वामींना की शुकदेव गोस्वामी अत्यंत विद्वान ऋषी होते आणि त्यांनी आपल्या काव्यमय शैलीत त्यांनी सगळं वर्णन केलंय. तर परीक्षित महाराजांनी हे सगळं ऐकल्यानंतर पुन्हा पुढे काय विचारलं, त्यांनी आपली जिज्ञासा व्यक्त केलेली आहे आणि ते जिज्ञासा आपल्याला पुढील श्लोकांमध्ये बघायला मिळणार आहे. तर याविषयी प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर शुकदेव गोस्वामी पहा कसं एकदम प्रवाहामध्ये बोलतायत. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की कोणाची इच्छा असेल काही तर त्याने कोणाची पूजा करावी, आणि नंतर लगेच सांगितलं की नाही, तुमची काही तुम्ही इच्छितवान असा का कुठली इच्छा नसलेले असू द्या, तरी सगळ्यात महत्वाचं काय तर कृष्णाची पूजा करणं.
आणि त्याच्यानंतर ते सांगताय नुसतं कृष्णाची पूजा करायची असेल तर त्यासाठी आवश्यक काय आहे, तर भक्त संघ. आणि भक्तसंघाविषयी सांगितल्यानंतर आता ते आपल्याला समजवतायत की त्यातही महत्व आहे की आपल्याला आध्यात्मिक ज्ञान असावं. तर ह्या आध्यात्मिक ज्ञानाविषयी महत्वपूर्ण गुण ह्या श्लोकामध्ये येत आहेत. पहिलं म्हणजे की हे ज्ञान भगवान श्रीहरींच्या संदर्भात अर्थात कृष्णाच्या संदर्भात असतं ते आध्यात्मिक ज्ञान. दुसरं, त्रिगुणांच्या प्रत्येक प्रकाराच्या परिणामापासून आपल्याला ते मुक्त करतं. तिसरं, या ज्ञानामुळे आपण आत्मतृप्त होतो. चौथं, भौतिक आसक्तीपासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि पाचवं महत्वाचं म्हणजे सर्व अधिकारी संतांनी याला मान्य केलेलं आहे. तर असे पाच गुण असलेलं हे ज्ञान आहे, तर कोणी त्याच्याकडे आकर्षित होणारच की. आणि आकर्षित होणार कारण की हे आहे कृष्ण संदर्भात, आणि कृष्ण काय आहे, सर्व आकर्षयती ती कृष्ण हा. तर जेव्हा शुकदेव गोस्वामीजी हे सगळं सांगतात आणि हे सूत गोस्वामीजी हे शौनकादी ऋषींना सांगतात, तेव्हा मग सूत गोस्वामीजी त्यांना विचारतात की हे जे शुकदेव गोस्वामीजी होते ते तर अत्यंत विद्वान होते, त्यांच्याकडे अनेक गुण होते, त्यापैकी एक महत्वाचं गुण म्हणजे ते काव्यमय वाणीने काही बोलू शकत होते. तर त्यांनी सांगितल्या गोष्टी ऐकल्यानंतर महाराज परीक्षितांनी पुढे काय विचारलं, म्हणजे काय, त्यांनी परत काय केलं की एका संताचं वैष्णवाचं गुणगान केलं आणि नंतर अजून जिज्ञासा निर्माण केली, जिज्ञासेविषयी बोलले गेले. कारण की भगवत ज्ञान हवंय, कारण की ह्या ज्ञानानेच मायेच्या त्रिगुणांच्या प्रभावातून मुक्तता होऊ शकते आणि हे कलियुगात अत्यंत आवश्यक आहे. आत्मप्रसाद, आत्मतृप्ती प्रदान करायची हवी असेल तर भगवत ज्ञान हवे, कारण की ते ज्ञान कुठल्याही भौतिक गोष्टीवर अवलंबून नाही. आणि शुद्ध भक्ताला ते आनंद, हा आनंद जो आहे हा साधना अवस्थेत सुद्धा अनुभवता येतो. आणि याचंच सगळ्यात महत्व आपल्याला भक्तियोगामध्ये जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा कळतं, आणि म्हणूनच त्याला कैवल्य पंथ असं म्हणतात. भक्तियोगच ईश्वर प्राप्तीचा एकमेव मार्ग आहे, म्हणून त्याला कैवल्य पंथ म्हणवलं जातं. आता मार्ग आहे म्हटलं, पंथ आहे म्हटलं, कुठेतरी सुरुवात हवी आणि कुठेतरी समाप्ती हवी. तर ह्या मार्गाची सुरुवात होते श्रवणापासून. श्री हरिकथेचे श्रवण जे वैराग्याचे मूळ कारण आहे, आणि त्याचा अंत होतो कैवल्य श्रीकृष्ण नारायण यांच्यापर्यंत.
जीव गोस्वामीजी वाचकांना आठवण करून देतात, eko nārāyaṇo devaḥ. आणि म्हणूनच भक्ती योगाला कैवल्य पंथ देखील म्हणतात. म्हणजे भक्त आहे ना, त्याची स्थितीच वेगळी आहे. पण भक्त सर्व सांसारिक, सामाजिक, राष्ट्रीय गोष्टींविषयी निरासक्त असतो. त्याला स्वतःच्या शरीरात किंवा नात्यात आसक्ती राहत नाही. आणि ही स्थिती ह्या आजच्या श्लोकामध्ये आपल्याला निर्देशित होते, प्रतिनिवृत्त गुण उर्मी या शब्दाने, म्हणजे त्रिगुणांच्या लहरीपासून मुक्त होणे. कारण की भक्त सर्व काळ भगवत सेवेत तल्लीन असतो. प्रथम श्रेणीचा भक्त आपल्या जीवनातील सर्व क्रिया कृष्ण सेवेसाठी अर्पित करतो, जरी त्या भौतिक असल्या तरी. रूप गोस्वामी म्हणालेच होते पा, निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्य मुच्यते. अर्थात ज्या गोष्टी कृष्णाशी जोडल्या जातात त्या वैराग्याच्या योग्य स्वरूपात बदलतात. आणि म्हणूनच भक्तियोग हा इतर योगांपेक्षा श्रेष्ठ आहे. आताच आपण 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. आता हा जो योग असतो तो जनरली आपलं मेकॅनिकल म्हणजे पतंजली योग, परंतु त्याच्यात सुद्धा परमानंद फक्त संप्रज्ञानात समाधी याच्या शेवटी येतो. परंतु भक्तियोगात साधनेच्या सुरुवातीलाच भक्त आध्यात्मिक आनंद अनुभव. आणि याचे अनेक ठिकाणी प्रमाण आहे. जसं भगवद्गीतेत 10व्या अध्यायातील 9व्या श्लोकामध्ये भगवंत स्वतः बोलतात की भक्त परस्परांमध्ये परमानंद अनुभवतात. किंवा जसं पहिल्या स्कंदातल्या पहिल्या अध्यायातल्या 12व्या श्लोकात आलं होतं पा, आनंदमय अभ्यासात, की आत्मा आनंद स्वरूप आहे. इव्हन इतकंच कशाला, पतंजली योग सूत्रांमध्ये सुद्धा याचा उल्लेख येतो. चौथ्या अध्यायातल्या 33व्या श्लोकामध्ये कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चितिशक्ती इति रती, की कैवल्य म्हणजे स्वतःच्या स्वरूपात स्थिती. परंतु अद्वैतवादी ही चितशक्ती स्वीकारत नाहीत, कारण की ती त्यांच्या एकताच्या तत्वाला विरोध करत असल्यासारखे वाटते. परंतु भक्तियोगात व्यक्तिगत देवाशी संबंध मान्य आहे, तो परमानंदाचे कारण बनतो. आणि म्हणूनच कृष्ण चेतना ही अद्वैतवादापेक्षा कित्येक पटीने योग्य आहे. अद्वैतवादाचा उद्देश आहे नकारात्मकता किंवा निराकरण, निर्वाण.
परंतु भक्ती आपल्याला सकारात्मक आध्यात्मिक सेवा व ईश्वराशी जीवाचे स्वरूपानुसार संबंध, स्वरूपेण व्यवस्थिती या दिशेने नेते. भक्ती ही जीवाची वैयक्तिक ओळख, भगवंताशी परस्पर प्रेम संपूर्ण संबंध यांना मान्यता देते आणि ते परमानंद अनुभवण्यासाठी अत्यावश्यक आहे. हरिदास ठाकूरांचेच उदाहरण घ्या ना. 21 बाजारांमध्ये त्यांना मारलं गेलं तरी त्यांनी प्रतिशोध नाही घेतला. त्याचा शरीरावर परिणाम नाही झाला, कारण शुद्ध भक्त परमानंदात मग्न असतो. आणि आपल्याला देखील त्यामुळे जेव्हा आपण संकीर्तनामध्ये जर गेलो आणि कोणी आपल्यावर रागवलं, कोणी आपल्यावर प्रतिशोध घेत असेल, तरी आपण त्यांना काही बोलत नाही, कारण की ते भक्ताचे लक्षण नाही. खरा योग म्हणजे कृष्ण भक्ती. हठ योग, ज्ञान योग या युगात कठीण आहेत, पण भक्तियोग सर्वांसाठी सोपं, आनंददायक, प्रभावी आहे. जरी शारीरिक गरजा, खाणे, झोपणे असल्या तरी भक्त त्या बाबतीत निरासक्त राहतो आणि सेवेमध्ये एकाग्र असतो. भगवद्गीतेतल्या 6व्या अध्यायातल्या 20, 21, 22, 23 या श्लोकांमध्ये कृष्ण स्वतः सांगतात की योगी जो आहे तो आध्यात्मिक इंद्रियांद्वारे आत्म्यामध्येच आनंद अनुभवतो आणि कठीण प्रसंगातही अचल राहतो. आणि म्हणूनच शुद्ध भक्तांच्या 26 गुणवैशिष्ट्यांचा उल्लेख झाला आहे. उदाहरणार्थ कृपाळू, शांत, सत्यप्रिय, निरअहंकारी, संतोषी, स्वच्छ, स्वरूपदर्शी, साधा, स्वसंयमी, मैत्रीपूर्ण, कवी, गंभीर. हे सर्व आपल्याला जेव्हा आपण चैतन्य चरितामृत वाचू तेव्हा त्याच्यामध्ये हे सगळं काही येणारच आहे. आणि याची चर्चा का? कारण की ह्या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी यांना सर्व ऋषींमध्ये कवी असं संबोधलं गेलंय, कारण की त्यांनी श्रीमद भागवतमचे वर्णन अत्युच्च प्रमाणात केले, जे अत्युच्च साहित्य आहे. तर आध्यात्मिक अनुतीसाठी गुरुची आवश्यकता आहे हे देखील आपल्याला आजच्या श्लोकामध्ये समजतं. शरणागती, सेवा, प्रश्न विचारणे हे आध्यात्मिक शिक्षणाचे पाय आहेत, जे भगवंतांनी सुद्धा आपल्याला चौथ्या अध्यायातील 34व्या श्लोकात सांगितलंय, जेव्हा ते अर्जुनाला सांगतात की बाबा तू अशा योग्य गुरुला शरण जा आणि प्रश्न विचार.
कारण की जेव्हा आपण प्रश्न योग्य पद्धतीने विचारतो तेव्हा सर्व काही सुलभतेने आपल्याला मिळतं. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपद्यक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. आणि म्हणूनच आपल्याला प्रभुपादजी समजवतात की स्वतःहून निर्णय घेणे म्हणजे दैत्यवृत्ती, कारण की गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जीवन घडत नाही. जेव्हा शिष्य प्रामाणिकतेने सेवा करतो तेव्हा गुरु आपोआप कृपा करतात. गुरुच शिकवू शकतात की सर्व काही कृष्णाच्या सेवेत कसे जोडावे. भौतिक जगाचे अयोग्य त्याग करण्याऐवजी त्याला कृष्ण संबंधी बनवा. रूप गोस्वामी म्हणतात, निर्बंध कृष्ण संबंध युक्त वैराग्य मुच्यते. म्हणजे गोष्टींच्या कृष्ण संबंधाने उपयोग करणे म्हणजे युक्त वैराग्य. आणि प्रभुपादांनी सुद्धा आपल्याला ते समजवलंच नाही तर डिक्टाफोन, कोणी विचार केला की डिक्टाफोनामुळे एवढं महत्वाचं साहित्य एवढ्या सोप्या भाषेत समजूतदारपणे आपल्यापर्यंत पोहोचलं? मग ते जाऊ द्या, आत्ताचा विचार करूया. ही झूम सॉफ्टवेअर, त्यांनी कधी विचार केला की आध्यात्मिकतेविषयी चर्चा करण्यासाठी याचा विचार केलाच आहे? आणि आज सगळ्यात जास्त वापर आध्यात्मिक ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी याचा होतोय. त्यामुळे व्यवहारिक आपण गोष्टी ह्या श्लोकांमधून शिकतोय की सतत वरिष्ठ भक्तांकडून सल्ला घ्या. माझा निर्णय योग्य आहे का हे तपासा. गर्व, अज्ञान, अंदाजाने निर्णय घेणे टाळा. आपले जीवन गुरु शिष्य संबंधावर आधारित असावे. तर थोडक्यात निष्कर्ष असा की भक्ती जीवन हे श्रवण, सेवा, विनय, गुरुकृपा यावर आधारलेले असते. भगवद्गीता, भागवत, योगसूत्र सर्वांनी हे सिद्ध केलंय की कैवल्य म्हणजे कृष्ण भक्ती स्थिर होणेच आहे. शुद्ध भक्त आध्यात्मिकतेचा अनुभव अगदी सुरुवातीपासून घेतो आणि त्याचा परमानंद सतत वाढत जातो. आणि म्हणूनच आपण जे आहे नेहमी भक्तांच्या संगतीत राहावे, जप करत राहावा, ग्रंथांचं पठण करावं, भगवंतांची सेवा करावी, केवळ आणि केवळ कृष्ण प्रसादाचे सेवन करावे आणि भक्त, गुरु, कृष्ण यांच्या सेवेमध्ये सतत राहावं, ज्यामुळे आपल्याला आनंद प्राप्त होईल आणि जीवनाचं जे अंतिम उद्देश आहे ते आपल्याला सफलतेपूर्वक मिळेल, जे आहे कृष्ण प्रेम. हरे कृष्णा. परत भेटूया पुढच्या सत्रात.